पण हे बुजगानं काय करतं, राहू राहू ते तुमच्या मीडियावर काय करतं, राहू राहू हे महासमाज दाखवून देईन, मी आमकं करीन. अरे तू अजून तरी तो थोबाडाला कुलूप लाव, तू चौथी नापास आहेस, तू संविधानिक बोल, संविधानिक 100% तू घे, पण संविधानिक बोल. की भुजबळला त्या कोणत्या जनावरांच्या गोळ्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो चौथी पाचवी दहावी बारावी काहीतरी शिकला. अरे ज्यावेळेस तुझा जन्म नसन त्यावेळेस तो मुंबईचा महापौर झालेला आहे. तर मराठा समाजाच्या नेत्यांनी याच्या तोंडामध्ये एक चांगला चांगला बिगर मिठाचा आळणी भुरकीचा बोळा द्यावा आणि शांत बसून ठेवा. का पाडावं या यांची जलील, का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो? का पाडा येईनी? का भुमरे नाही नाही भुमरेच यावा हे वाटतं आणि जलील नाही यावा या काय डसत होता का सगळ्याला?
राहिलं
हा, अहो त्याला त्याचा अधिकार आहे, तो आज आपल्या देशात राहतोय. शिंदे साहेबांनी सगळ्यात मला तरी वाटतं मोठा जातीवाद केला. अहो आज या 8 महिन्यामध्ये जर ओबीसीचं लग्न असलं तर मराठा त्या लग्नाला काय जायचं पाहू आता. आणि मी मुस्लिम समाजाला पण आरक्षण देणार, एक आरक्षणाचा हे होणार आहे मी. अरे तू आरक्षणाचं हे व्हायला काय एखादा हे हे संविधानिक आंबेडकरच्या आधीचा जन्मलेला हे आत्राचा काय आहे हे नको बोलू. तू कोण चोर आहे की ओबीसी समान राहिली अजून बी नको टेट निर्माण होण्यास. समाज जाती जातीत खेड्यापाड्यात लय घराला घर आहेत, आपण समजून घ्यायला पाहिजे. पण हे बुजगानं काय करतं, राहू राहू ते तुमच्या मीडियावर काय करतं, राहू राहू हे महासमाज दाखवून देईन, मी आमकं करीन. अरे तू अजून तरी तो थोबाडाला कुलूप लाव, तू चौथी नापास आहेस, तू संविधानिक बोल, संविधानिक 100% तू घे, पण संविधानिक बोल.
आता ज्या ज्या पद्धतीनं
कुठला तरी रस्ता दिसल्याशिवाय मार्ग सुचत नसतो.
बरोबर,
आता ते कसा रस्ता कोण्या पद्धतीने काढतेत, ते जर नगरला निघले तर आम्हाला नेमकं खानदेश जळगावला जावं लागेल का नेमकं मुंबईला जावं लागेल वरल्या दिशेने, हे शोधणं गरजेचं आहे.
त्याचा रस्ता आपल्याला शोधणं गरजेचं.
आणि वरल्या लेवलच्या पुढाऱ्यांनी यांनी पण माझी ओबीसीच्या नेत्याला ही कळकळीची विनंती आहे, हे पक्ष बंद करा आता. यांनी
समाजासाठी एकत्र आहे.
समाजासाठी एकत्र यावा. जरी त्याला वाटत असेल मी याच्यातून 4 वर्ष खासदार झालो, त्याच्यातून आमदार झालो, पण ते दिवस वेगळे होते. त्यांनी 28 खासदार 40 खासदार त्याचे असायचे आणि 2-3 आपलं तुम्हाला उगा शेंडा तुमच्या तोंडात होता, ओबीसीच्या तोंडात काय होता, गाजराचा शेंडा आणि बुडूक याय जवळ होतं. उगा आपले 4-2 कशा करता 1-2 खासदार जरी यायचे दिले आपण ओबीसीचे तर आपले जवळजवळ 40-42 खासदार आपले राहतात. म्हणजे ओबीसी सगळं आपल्याला मतदान करतील. इकडं पुन्हा सांगायचं की बा अमकं झालं तमकं झालं, त्यांनी त्याची पोळी भाजून घेतलेली आणि भाजली तरी आज
राजकीय लोकांच्या हा सगळ्या खेळी आहेत असं वाटतं का तुम्हाला?
राजकीय लोकांच्या 100% राजकीय लोकांच्या.
त्यांच्या त्यांच्या खेळी त्या खेळतायत आणि त्यानुसार
आणि त्यातली त्यात शिंदे साहेबाचं शिंदे साहेबांनी सगळ्यात मला तरी वाटतं मोठा जातीवाद केला. कसा जातीवाद केला की शिंदे साहेबांनी डायरेक्ट जात जनगणना, मी शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतो, मी तुम्हाला आरक्षण देईन.
स्वतःचे पाठिंबा,
अहो आम्ही शिंदे साहेबाला म्हणत नाही तुम्ही तुमच्या समाजाला देऊ नका, 100% तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या, पण त्याचा काहीतरी जात जनगणना करा, समाजाचा विचार करा, तुमच्या प्रॉपर्टीचा बारीक आहे 18 बलुतेदाराचा विचार करा, हे 374 75 जातीचा विचार करा, याच्यातली कोणती मागासलेली आहे, कोणती पुढं गेलेली, याच्यावर सरकारने विचार करून सगळ्याला समान एक सरकार एक मायबाप जनतेचं मायबाप असतं आणि जनते ही सरकार बनतं हे जनतेपासून बनतं. हा बापच नसला तर लेकरू बैल होईन कुठून, बाप महत्त्वाचा आहे, तसं जनताच नसेल तर सरकार होईन कुठून. ही आमची एक विनंती आहे. आणि पहिला शब्द पूर्ण टोटल जेवढे खासदार आमदार असतील त्यांनी हे जी बुजगाण आहे ह्या बुजगाण्याला आवरणं लय गरजेचं आहे, कारण ते संवैधानिक बोलत नाही साहेब. तुम्ही मीडियावाले तुम्हाला माहिती आहे आज 8 महिन्यापासून काय चाललंय, कोणत्या अभ्यासावर बोलतो हे मला दाखवा. आज आमचे हाके साहेब बोलतात, कुठला नेता आतापर्यंत आमचा समजा कोणता आंदोलन कर अभ्यासू आहे. हाके साहेब जी आहे ना, तर संवैधानिक आंबेडकराच्या या महात्मा फुलेच्या याच्या विचाराच्या छत्रपती शाहू महाराजाच्या याच्या विचारावर चालणारे हाके साहेब आहेत आमचे, व अवमार्गाने जाणारे नाहीत, सर्व धर्म समभाव चालणारे माणसं आहेत ते.
सर्व धर्म समभाव,
एक आता तुम्ही जर कोणी काही म्हणले त्याला उपयोग नसतो. एक तुम्हाला तरी आता जवळजवळ तुम्ही आज 4-5 दिवस झाले बाहेर घेतात, हाके साहेब कधी म्हणजे टेट निर्माण होईन हे शब्द दाखवा तुम्ही मला, टेट निर्माण होईन हे शब्द हाके साहेब कधीच बोल, जे संविधानात जे कळतंय त्याच्या आधा उशाला तुम्हाला सांगतो 18 पुस्तकं आहेत, हा पुस्तकाच्या अभ्यासानुशी बोलते. तसं याला त्यातला एकच वळ वाचव म्हणा, तुम्हाला सांगतो मी आत्महत्या करतो लगेच तुमच्या समोर, एकच वळ वाचव म्हणा त्याला. हा हा काय जगाचं तू वाटोळं करतो, कमून दिशा भूमितो, कमून जनतेचं उगाच उगाच वाटोळं करतो.
आवश्यकता नाही.
अरे चलू दे ना बिचारे, या गोविंदानी खातेत एका ताटात खातो हो सगळे, प्रत्येक गावगाव तुम्ही आम्ही सगळेच मराठा समाज असो, 12 बलुतेदार जात असो, प्रत्येक एकूणाच्या लग्ना कार्यात याला त्याला. अहो आज ह्या 8 महिन्यामध्ये जर ओबीसीचं लग्न असलं तर मराठा त्या लग्नाला काय जायचं पाहू आता.
म्हणजे
आणि कधीच नाही, जिंदगीत नाही.
याच्या आधी कधीच हा वाद नव्हता मराठा ओबीसी.
एक जर मराठ्याचं घर असेल, एक पुढं ओबीसीच्या गावामध्ये एक मराठ्याचं घर असलं तर अख्खी ओबीसी जाती होती. हा, आणि एक ओबीसीचं घर असलं, याचं ओबीसीचं घर असलं मराठ्याच्या गावात तरी बिचारे ते मराठी पण पूर्ण जात होते, त्याला सन्मान देत होते, सत्कार करीत होते, टोप्या घालीत होते. अहो आज यायचा सत्कार यायनेच बंद केला. कोणी बंद केला? यायच्या माणसाने बंद केला. अपमान कोणी सुरू केला यायचा? यायच्या माणसाने. शिंदे साहेबाला आडतिडे शा देणं, कोणत्या राजकीय लोकाला शे, आपली पात्रता काय आहे? माझी पात्रता आहे, मी आज हाके साहेब का असाना समजा हाके साहेबाला आरातुरं बोलण्याची आणि काहीतरी म्हणण्याची पात्रता आहे माझी. आता काल तो काय बोलला की भुजबळला त्या कोणत्या जनावरांच्या गोळ्या द्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो चौथी पाचवी दहावी बारावी काहीतरी शिकला. अरे ज्यावेळेस तुझा जन्म नसन त्यावेळेस तो मुंबईचा महापौर झालेला आहे. हे विषय महत्त्वाचा आहे.
त्याला पैसे कोण पुरते, पण त्याला पैसे कोण पुरते?
हा हा आणि ह्या गोष्टी आता त्याच्यामुळं साहेब त्यांनी आपला जर सहा भाव समाज राहायचा असेल तर मराठा समाजाच्या नेत्यांनी याच्या तोंडामध्ये एक चांगला चांगला बिगर मिठाचा आळणी भुरकीचा बोळा द्यावा आणि शांत बसून ठेवा. नक्की समाज पुन्हा एक येईन, मी जाहीर विनंती करतोय, नक्की समाज येईल
तुमचे प्रयत्न हे समाजाने एक यावं अशासाठी.
100% यावा साहेब, 100% यावा. का की अहो नाही जमत हो, कुठं असू द्या कोणी असू द्या, माणसाशिवाय माणुसकी नाही आहे, माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. ऐका, राजकीय लोकांचं काम आहे, मी अडाणी माणूस आहे, समजा मला कळत नाही, तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही सांगणं माझं तुमचं काम आहे. अरे बाबा हे असं नाही आहे, तुम्ही अडाणी आहे, त्यातलं ज्ञान नाही आहे तुम्हाला, थोडंसं आपल्याला सगळ्याची गरज आहे. हे कोणाचं काम आहे? हे राजकीय पुढाऱ्याचं काम आहे समजून घेणं, जनतेत मिसळून राहणं. अहो कमून तुम्ही हे करता, रक्त तुमचं माझं काही वेगळं निघणार का?
एकच रंगाचं
तुम्ही मागासवर्गीय आहेत, काळं रक्त निघन, मी वंजारी आहे माझं पांढरं निघन, हे माळी आहेत यायचं काही का लाल निघन. कुठलाही रक्त एक निघणार. कुठल्या झाडाला पाला आला तरी हिराच पाला येतो, त्याला पिवळा पाला येत नाही. आणि त्या पिवळ्या पाल्याला जात वेगळी नसती, जात एकच असती, पण वाण वेगळा असतो. त्या वाणामुळं शेजारचं बिघडत, वाण नाही म्हणून गुण लागला, हिऱ्या शेजारी पिवळा बांधला, पिवळा बांधला ते काय म्हणे. तसं ही गोष्ट काय झाली, हे नालायक जी आलं, ह्या नालायकाने तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात आपल्या अति म्हणजे अति वाईट परिस्थिती करून ठेवली. आणि ही परिस्थिती आवरण्याकरता कोण आहेत? फक्त एक राजकीय पुढारी आहेत. राजकीय पुढाऱ्याशिवाय आवरत नाही. कायद्याच्या नियमाने यांनी कायद्याच्या हिशोबाने जर घेतलं आणि मिळलं तर नक्कीच. आज जर यांनी समजा जात न्यायांना केलीच सरकारने पूर्ण टोटल केलीच तर त्याला थोडंफार मिळेल आहे, ते 51% आहे ना आपल्याला समजा ते दिलेलं, त्याच्यामध्ये सगळंच अगदी गोरगरीब जनता बसन. जर समजा जात न्यायांना केली का, आता माझ्याकडे समजा जमीन 3 एकर आहे थोडक्यात, माझ्याकडे आज जवळजवळ 25 लाखाचा बंगला आहे, 5 लाखाची माझ्या डोंगराखाली गाडी आहे, ट्रॅक्टर माझ्या दारात उभा आहे, जमीन 3 एकर आहे. पण ही परिस्थिती पाहिजे. मला एकच मुलगा आहे. अहो आता ह्या बाबाजवळ आहे, ह्या बाबाला 1.5 एकर जमीन आहे, यायचे पोरं आवता आणि ते काल ऊस तोडायला जातात. ह्या परिस्थितीवर काहीतरी सरकारने या हिशोब केला तर याच्यामध्ये सगळं समाधाव चलन. हे जी टेट निर्माण झालेलं आहे अजूनही पण जुळण्याचं सरकारच्याच हातात आहे.
ह्या पुढाऱ्याच्या हातात, मेन पुढाऱ्याच्या हातात आहे. जे पुढारी आहे ते पूर्ण टोटल राजकीय क्षेत्रातले, ह्या गोष्टीवर विचार केला आणि समाज जे जे जात न्यायगणना केली तर नक्कीच तुम्हाला सांगतो अजूनच सगळा समाज एकत्र येण्यात काही दुमत नाही. आणि ह्या मूर्खासारखं जर बोलत राहिले, आता ह्यो का आज सकाळी काय म्हणतो, मी धनगर समाजाला मी 6 महिन्यापासून बोलतो, आणि मग 6 महिन्यापासून बोलतो पुन्हा मग म्हणजे ते बोलून पुन्हा काय म्हणतो, मी तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार.
तर तेढ निर्माण होत राहणार.
आणि मग धनगर समाजाला 6 महिन्यापासून तो आरक्षण देतो आणि मी मुस्लिम समाजाला पण आरक्षण देणार, एक आरक्षणाचा हे होणार आहे मी. अरे तू आरक्षणाचा हे व्हायला काय एखादा हे संविधानिक आंबेडकरच्या आधीचा जन्मलेला हे पात्राचा काय आहे हे नको बोलू. तू कोण चोर आहे? मुस्लिम समाजाला आरक्षण देणारा तू कोण चोर आहे? किंवा मी पण कोण चोर आहे? मी जर म्हणलो मी नाही मुस्लिम समाजाला, माझ्या हातात नाही.
ते तुमच्याही हातात नाही आणि माझ्या हातात.
अहो जो संविधानिक असेल त्याच्यामध्ये त्या पद्धतीने कायद्याने याच्या त्याच्या आर्थिक निकषावर होऊ शकतं. मुस्लिम समाज असो आणि मुस्लिम बांधव बिचारे खरंच वंचित आहे त्याच्यातून. बरेच लोक, बरेच मुस्लिम समाजात, मराठा बांधवात याच्यात सगळेच वंचित, बरेच लोक वंचित आहेत.
मराठा समाजातही बरेचसे बांधव असे आहेत की जे आर्थिकदृष्ट्या
अहो मुस्लिम समाज बिचारे हो 4-4 2-2 लेकरं कुठं कोणी तुम्हाला सांगतो का लसूण किती, कोणी कांदे किती, त्याचे कपडे नीट नाही बिचारे, आणि कसे पोट भरते, कोणी भांगार किती. अहो मुस्लिम समाजात सांगा तुम्ही, आपला सगळा समाज वेगळा आहे पण मुस्लिम समाजात लय वेगळ्या गोष्टी आहेत. हा, आणि एक बिकट परिस्थिती आहे त्या समाजाची बी. हा, आता हे तिरमाली पारधी ह्यो समाज बघा तुम्ही, ह्या समाजाची काय कुठं पाल ठोकलं, आला पाऊस गेला पाल उडून का लेकरं बाळ चालले लोकांच्या शाळेत, धार्मिक शाळेत किंवा याच्यामध्ये जावं लागतं. याचा विचार करा ना हो तुम्ही. अहो माझ्या पोटापुरतं मी आज लिहून देतो, माझ्या पोटापुरतं आहे, मला नको आहे आरक्षण. माझ्या जागेवर एखादा गरीब बसलं ना, ह्याला महत्व आहे. आता तुम्हाला सांगतो, मोदी राशन फुकट देतो, राशन फुकट देतो कोण मोदी, आणि 100 एकरवाले तर त्या दारिद्र्य शेत नाव आणि फुकट राशनला गोणी घेऊन जाते तर इकडं 5 रुपये 10 रुपये किलो नाही किती. अरे तुम्ही म्हणा ना, तुम्हाला भरपूर दिलं आणि ते देतोय फुकटचं, गरीबाला खाऊ द्या, हे 5 2-2 किलो शिल्लक द्या ज्या गरीबाला. ही नीती राहिली नाही या लोकांची. हा, राशन यायच्याकड तुम्हाला सांगतो, कुपन यायच्याकड, सरपंच यायच्याकड, ग्रामपंचायत पासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत हेच
सत्तेतला वाटा,
नाल्या खातेत, राशन खातेत,
सत्तेतला वाटा विभागला गेला पाहिजे, तो गरिबांच्याच हातात.
हा सगळ्याला द्या ना उली, मुस्लिम समाजाला द्या. का पाडावं या इम्तियाज जलील, का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो?
का पाडा येईनी का भुमरे नाही नाही भुमरेच यावा हे वाटतं.
तसं जर पाहिलं
आणि जलील नाही यावा हे काय डसत होता का सगळ्याला? हा, अहो त्याला त्याचा अधिकार आहे, तो आज आपल्या देशात राहतोय, हा त्याला त्याचा अधिकार आहे, त्याला त्याचा द्या ना, येऊ द्या ना, घ्या मिळून तुम्ही मिसळून त्याला. पण तुम्हाला वाटतं मग नको मुस्लिम बी उमेदवार मोठा व्हायला नको आहे, म्हणजे OBCमध्ये एखादा खासदार आमदार नको मोठा व्हायला, खासदार तरी आपला झाला पाहिजे. खासदार आमदार झाला का कारखाना त्याच्या नावावर आणता आलाच पाहिजे. अहो कमून ते हे चंद्रकांत खैरे किती वर्षे आमदार राहिले, खासदार राहिले, कम नाही एखादा कारखाना त्याला दिला यांनी. साखर सम्राट शरद पवार होते, कम नाही दिला. हा, OBCला दिलं का यांनी? द्या ना ती पात्रता द्या, तुम्हाला जी पात्रता आहे ती त्याला पण द्या. काय तुम्हाकडे जे 100 कारखाने आहेत ना, त्याचा एक OBCचे जर 4 नेतेपैकी एक कारखाना द्या ना. एक मुंडे साहेब एक खोटा निभार होता, तुम्हाला सांगतो सर, म्हणून त्याच्या काही थोडेफार त्यांना करता आलं, कारण ते यायला मेचत नव्हते, सगळ्या समाजाला धरून होते ते. मुस्लिम समाज कोणता समाज असू द्या, मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या नाही त्या समाजाचा आमदार केला, मुंडे साहेबामुळं झाला. आणि ह्याच मुंडे साहेबामुळे जे आमदार झाले त्यांनीच मुंडे साहेबाची पोरगी पाडली. OBCचे नेते असल्यामुळं ते आतापर्यंत थोडंसं दडपणामध्ये त्या OBCच्या नेत्याला वाटत होतं की बा नाही आपण एकत्र आहेत, अजून तरी मराठा समाज आपण एकत्र आहेत, 10 आपले त्याच्याकडे जाते पण त्याचे 10 आपल्याकडे येते. पण त्यांनी ह्या लोकसभेला बराबर अगदी OBCला दाखवून दिलं काय आमचा समाज आमचेच माणसं. आणि त्याच्यामध्ये जरी त्यांनी दाखवून दिलं म्हणजे ते काही त्याच्या जोरावर नाही आलेले. आज तुम्ही मला सांगा, याच्यामध्ये नगरमध्ये विखे पाटील आणि लंके, आता लंके बी कोण होता? छत्रपती होता. आणि विखे बी कोण होता? छत्रपती होता. आता मी प्रॉपर म्हणजे माझा जन्म खरा नगरमधला आहे. आता तुम्ही सांगा, शेवट तिथं OBCनी मतदान केल्याशिवाय लंके आला का? हा झालंच.
ओबीसींचंही मतदान झालं.
कारण कसं झालं, आता हाके साहेबांनी आणि वाघमारे साहेबांनी जे उपोषण चालू केलं आहे, हे अशा गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी तेट निर्माण झाल्यामुळं हे जरांगे जे आहे, ह्या जरांगेनी याला काय केलं, प्रत्येक OBC Maratha OBC Maratha हे टेट निर्माण केल्यामुळं आज हे हाके साहेबाला आणि वाघमारे साहेबाला बसावं लागलं. आणि ते 3-3 वेळेस सांगते की बाबा 80% म्या मराठा OBC टाकला, 80% मराठा OBC टाकला. मग आपलं एवढंच म्हणणं आहे की बाबा 80% मराठा OBC टाकला, सरकार काय सांगतं की बाबा आम्ही तर काही OBCला धक्का लावणार नाही. मग आता हाके साहेबाचं नाही यायचं एवढंच सरकारला मागणं आहे की तुम्ही नाही हे कशा ओबीसी टाकणार नाहीत आणि मग हे जरांगे 80% टाकले म्हणतात, मग याची आम्हाला जे आमचं 29% आरक्षण आहे 18 पगड जातीचं 12 बलुतेदाराचं, तर याच्याकरता एक आम्हाला राज्यपालाचं आणि तुमचं पत्र द्या की बाबा याच्यामध्ये आम्ही 29%ला कुठंही धक्का लावणार नाहीत आणि वेगळं आरक्षण आम्ही याला मराठा समाजाला द्यायला लागलो आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आमची ती अशी भावना पहिल्यापासूनच नाही, कुठल्याच आमच्या आंदोलकांनी आतापर्यंत ती भाषा केलेली नाही की बाबा त्याला काय द्यायचे, त्याला 10% त्याच्यामध्ये समाज आहे त्याचा मागासलेला 10% समाजाला 10% त्याने आरक्षण दिलेलं आहे. पण त्याच्यात जर त्याची समाधान नसेल होत तर हे एक समजा तुम्हाला सांगतो म्हणजे गेवराई तालुक्यातलं एक शिर्डीचं शेपूट आहे, त्याला गेवराईमध्ये मला वाटतं काहीतरी त्याचं एक वेगळं नाव होतं बा, ते माझ्या लक्षात नाही राहिलं आता. तर ते बुजगानं आपलं ते आणून ठेवलं आहे आमच्या आमदारांनी, टोपे साहेबांनी, आणि याच्यात जवळजवळ 99% टोपे साहेबाचा हात आहे. गोष्ट काय झाली, समाजाला थोडंसं लोकसभेला समाजाची एवढं पूर्णता लक्षात नाही आली, त्यांनी त्याची बाजू दाखवली, त्याच्यामुळं ओबीसी समाजाच्या पण लक्षात आलं की बाबा यांनी काय केलं, समाजासंग कोणती गद्दारी केली. ह्या गद्दारीच्या हिशोबाने आज ओबीसी समाज जागा झाला ना.